नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहतात APALA VIDARBHA LIVE. नागरिकांना होणाऱ्या अडचणी आणि त्यावर होणारे प्रशासनाचे दुर्लक्ष, पालिका परिसरात रस्ते, गटार आणि पाणी पुरवठ्याच्या समस्या यासह अनेक मागण्यांसाठी ठाकरे गटाने पनवेल महानगरपालिकेला टाळे ठोको आंदोलन केले आहे. पालिका प्रशासन धिम्मे झाले असून या ठिकाणी ठेकेदारांचे लाड केले जातात आणि करदात्यांना अनेक अडचणी सहन कराव्या लागतात. कारभार लोकसेवा असा असावा म्हणून आज पालिकेला टाळे ठोकले आहेत. जर यानंतर असाच कारभार राहिला तर पुढचे आंदोलन परवडणारे नसेल, असा इशारा यावेळी ठाकरे पक्षाने दिला. यावेळी शेकडो पुरुष आणि महिला शिवसैनिक या आंदोलनात सामील झाले होते.
शिवसेना, शिवसेना, उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ज्या ज्यावेळी हे प्रशासन ढिम्म झालंय त्या त्यावेळी उद्धवसाहेब ठाकरे तसेच आमचे युवा नेतृत्व आदित्यसाहेब ठाकरे यांच्या शिकवणीनुसार आम्हाला तरुणांना आमच्या वरिष्ठांच्या सोबत आता रस्त्यावर उतरायची वेळ आलेली आहे. कारण हे प्रशासन जाड कातडीचं झालेलं आहे. ज्या पद्धतीने हे गद्दारांचं सरकार आणि हे महायुतीचं सरकार बसलं आहे, तिथून प्रशासन आणि जनतेला अक्षरशः यांनी वाऱ्यावर सोडलेलं आहे. आज आपण बघत असाल प्रत्येक शहरात अशी परिस्थिती आहे की तिथल्या लोकांना रस्त्यावर नीट चालता येत नाही, अशी परिस्थिती आहे की त्यांना पिण्याचं पाणी नाही, अशी परिस्थिती आहे की तिथले गटार भरलेले आहेत. म्हणजे ज्या मूलभूत सोयी सुविधा या प्रशासनाने द्यायला पाहिजेत त्याचा बोजवारा उडलेला आहे आणि एक कलमी धोरण यांनी फक्त चालू केलेलं आहे. महानगरपालिका असेल पैसे ओरबाडायचे, ग्रामपंचायती असतील पैसे ओरबाडायचे, नगर परिषदा असतील पैसे ओरबाडायचे. कारण पैशातून सत्ता आणि सत्तेतून राजकारण करण्यात हे सत्ताधारी एवढे मदमस्त झालेले आहेत का त्यांना जनतेच्या सुखदुःखाशी काही घेणं देणं नाहीये. आम्ही गेले 3 महिन्यापासून या खड्ड्यांच्या विरोधात महानगरपालिकेला वारंवार कळवतोय. आमच्या वरिष्ठांसोबत आम्ही शिष्टमंडळ घेऊन जाऊन त्यांना हे दाखवून देतोय. प्रसंगी आम्ही मोठा मोर्चा सुद्धा काढला, परंतु या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची चमडी एवढी जाड झालेली आहे का इथले लाडके कॉन्ट्रॅक्टर योजना त्याच्यामध्ये या 4-5 कंपन्या यांच्या लाडक्या आहेत, त्यांना पाठीशी घालण्यासाठी ज्या पद्धतीने ज्या थराला जाता येईल त्या थराला हे अधिकारी जात आहेत.
तुमचं म्हणणं आहे की याच्यावर सगळे राजकीय सत्ताधाऱ्यांचा वचक आहे?
100% ही महानगरपालिका नसून ही ठेकेदारांची बँक झालेली आहे आणि त्यांच्या राजकारणाच्या आणि त्यांच्या पैसे कमवण्यासाठी सोयीस्कर रित्या हे अधिकारी त्यांना पाठबळ देत आहे. एवढं रस्त्यावर धुळीचं साम्राज्य, एवढे खड्ड्याचं साम्राज्य, तुम्ही अजूनपर्यंत त्या कॉन्ट्रॅक्टरवर दंडात्मक कारवाई का केली नाही? 100-100, 200-200, 300 कोटी रुपये फक्त जनतेचे पाण्यात घालवता. अहो, रस्ते केल्यानंतर 15 दिवस जर त्या रस्त्यांवर डांबर टिकणार नसेल तर याच्यातनं भ्रष्टाचार या अधिकाऱ्यांना काय दिसत नाही? हे रस्त्यांनी काय फिरत नाहीत?
दोन मोर्चे झाले, तिसरा मोर्चा कसा असेल? वेळ आहे.
बघा, 2 मोर्चे आम्ही काढले. आमच्या वरिष्ठांनी शिष्टमंडळाने अधिकाऱ्यांना प्रामाणिक विनंती करून समजावलं, परंतु हे त्यांच्या कानात जात नाही आणि यांना लाडक्या कॉन्ट्रॅक्टरना पाठीशी घालायचं आहे. मग असला कारभार जर यांना चालवायचा असेल तर हे पालिका प्रशासन आम्हाला नको आहे. म्हणून या पालिकेला आज आम्ही इथे टाळं ठोकणार आहोत आणि हा प्रशासकच नको, हे प्रशासनच नको. जर जनतेच्या टॅक्सच्या पैशातून यांच्या जर फक्त यांना बंगले बांधायचे असतील, यांना गाड्या घ्यायच्या असतील आणि या अधिकाऱ्यांना त्यांच्या भ्रष्टाचारामध्ये सामील होऊन यांचं साटलोट साधायचं असेल तर सर्वसामान्य नागरिक म्हणून असले प्रशासन अधिकारी आम्ही इथे आम्हाला काम करणारे नको आहेत. म्हणून हा प्रशासनाचा धिक्कार आणि या पालिकेला आम्ही आज टाळे ठोकणार आहोत का एक तर हा कारभार सुरळीत व्हावा, कारभार भ्रष्टाचार मुक्त व्हावा आणि लाडके कॉन्ट्रॅक्टर मुक्त व्हावा, अन्यथा महानगरपालिका टाळे बंद असावी, हा एकमेव आमचा आजचा उद्दिष्ट आहे.